मी शक्यता तुम्हाला प्रोफेशनल सिक्रेसीमुळं देऊ शकत नाही. एकच लक्षात ठेवा की तिथं जास्तीत जास्त रोजगार निर्मिती हा एकमेव ध्यास असेल. एक 10 मिनिटासाठी ब्रेक घेतोय, परत जॉईन होऊयात. तोपर्यंत वरच्या कोपऱ्यामध्ये उजव्या हाताला 3 ठिपके आहेत, तिथं टच करायचं आहे. मधोमध तुम्हाला शेअरचा ऑप्शन येतो, तर शेअरमध्ये जायचं आहे. तर तुम्हाला 4-5 पर्याय येतात, तर तिथं तुम्ही व्हॉट्सअप म्हणून जे आहे तर तिथं स्टेटस ठेवा आणि लोकल ग्रुपला शेअर करा. मी देखील 1-2 मिनिटात शेअर करून लगेच परत येतो. आता शेअर करतानाच पाहिलं, दाजी गायकवाड नमस्कार सर, ब्रॅकेटच्या बाबतीत विचारायचे होते. Kiran Kajale hello. Kiran Kajale okay sir.
Poll बंद झाला.
आजचा पोल आहे महाराष्ट्रात जे काही महामार्गांचं जाळं विणलं जात आहे त्यातले काही प्रकल्प पूर्णत्वास चाललेले आहेत, काही आता जमीन अधिग्रहणाच्या वेगवेगळ्या टप्प्यात आहेत आणि काही जाहीर होऊन त्यांचं देखील त्या आशयाने आता पुढं मार्गक्रमण चाललेलं आहे. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती 3000 किलोमीटर एक्सप्रेसवेची लांबी किंवा एक सरासरी 30 किलोमीटरवरती एक चौफुला म्हणजे एकंदरीत 100 चौफुले, त्या चौफुल्यांच्या विद्यमान मार्गिकेच्या चारी बाजूला म्हणजे 400 जवळजवळ कोपरे संभावित विकासासाठी किंवा त्याच्या निर्देशनासाठी, प्रमोशनसाठी किंवा बिल्डरशिपसाठी. परत आता ह्यांचं जे म्हणणं आहे ते व्यवस्थित पाहिलेलं नाही मी ब्रॅकेटचं, पण मार्गिकेच्या मध्येच जर का रानावनात कुठलीही विद्यमान मार्गिका नसेल तर अशा ठिकाणी जर तर ब्रॅकेट असेल तर ते जागतिक दर्जाच्या वेसाईड ॲम्युनिटी संबंधित प्राधिकरणातर्फे, म्हणजे कुठं राज्याचा जर प्रकल्प असेल तर MSRDC तर्फे आणि केंद्राचा जर असेल तर NHI तर्फे, तर त्यासाठी तुम्ही wayside amenities by NHI म्हणून यूट्यूबला जाऊन त्याचे व्हिडिओ पाहू शकता.
तर अशा ह्या पार्श्वभूमीवरती जॉईंट व्हेंचर, जॉईंट व्हेंचर म्हणजे काय? संयुक्त विद्यमाने, म्हणजे जमीन एकाची त्याच्यावरती गुंतवणूक दुसऱ्याची, किंवा गुंतवणूक एकाची पण त्यासाठी लागणारी जमीन दुसऱ्याची. म्हणजे काय, एकंदरीतच बाजारात जी शाश्वतता अशाश्वतता आहे तर ह्याचा धोका देखील कोणा एकास पोचायला नको या आशयाने आपण महाराष्ट्राच्या भविष्यासाठी, भवितव्यासाठी ग्रामस्वराज्याचा जो आशय सांगितला होता मी की बाबा आपल्याला सगळ्या ह्या अशाश्वततेच्या संकटातून जर बाहेर यायचं असेल तर आपल्याला शाश्वत विकास म्हणा किंवा प्रगती म्हणा, तर ह्याचे मापदंड ठरवून त्या आशयाने आपल्याला पाठपुरावा करावा लागणार आहे. आणि अजून एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही पाहता की मोहेंजोदडो असेल, जे काय हरप्पन संस्कृती असेल, ढोलावीराची संस्कृती असेल किंवा इवन मथुरेचं मंदिर असेल, तर याचा अर्थ असा नाही की काही गोष्टी लयाला गेल्या. म्हणजे जसं हिरोशिमा आणि नागासाकी, म्हणजे जसं अणुबॉम्ब हल्ल्यानंतर जपान सीगल पक्षासारखा रक्तबंबाळ झालेला होता, तरी देखील त्याने परत काय म्हणतात त्याला एक गगनभरारी घेतली.